माझी एक पेशंट होती, तर तिच्याकडे आम्ही गेलो होतो असेसमेंटसाठी. तर तिचे नवरे तिथे आजोबा ते बसले होते समोर. तर मला म्हणाली, तो बघितलास माणूस रोज म्हणे इथे माझ्या घरात बसलेला असतो, शोभतं का असं परक्या बाईच्या घरात बसणं?
हो.
ते आजोबा अक्षरशः रडायला लागले.
आई गं.
म्हणाले की अगं माझी बायको आहे आणि ती मला परका पुरुष म्हणते, आता काय करू मी? म्हटलं काही नका करू, तुम्ही त्यांच्या डोळ्यासमोर राहू नका, पुढच्या 7-8 दिवसात हे जाणार आहे, मग काहीतरी वेगळं होईल.
अच्छा. म्हणजे हां, म्हणजे ही म्हणजे जे रिएक्ट करत असतात त्याच्या
येस.
त्या क्षणापुरतं असतं ना, त्या क्षणी तिला जे वाटतं ते ती बोलली,
पण वेगवेगळ्या ओह!
आणि ते पण ते विसरणार आहेत पुन्हा.
ते पण ते
ते
ते ती
विसरणार आहेत.
पण ते विसरणार आहे.
विसरणार आहे. पण तुम्ही जर तिला हे एक्सप्लेन करायला गेलात की अगं असं काय म्हणतेस, मी तुझा नवरा आहे ना, मी कुठे परका पुरुष आहे, तर मग त्याचा ती विचार करत बसणार आणि मग गोंधळ उडतो.
हां. तर ते चिडू शकतात. हां. हं.
म्हणजे मी म्हटलं तसं की समोर आपल्या जर एखादा असा बॉक्स ठेवला आणि त्याच्यात सगळ्या गोष्टी अशा एकत्र करून ठेवली आहेत आणि सांगितलं की मला ही एक्झॅक्ट गोष्ट काढून दे, तर आपला 2 क्षण कसा गोंधळ होतो. ह्या अवस्थेत ते कायम असतात.